नमस्कार मैत्रिणींनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण नवीन माहिती जाणून घेणार आहोत. आता या पौर्णिमेला कोणते असे उपाय करायचे आहे जेणेकरून माता लक्ष्मीची कृपा आपल्यावर राहील, त्यासोबतच घरातील नकारात्मकता दूर होईल. त्याचबरोबर कोणत्या मंत्राचा जाप करावा ज्यामुळे लक्ष्मी नारायणाची सदैव कृपादृष्टी राहील व काय केल्याने पदरात पुण्यफल पाडून घ्याल. तसेच माघ पौर्णिमा व्रतकथा जाणून घेऊया. त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल बेल आयकॉनला क्लिक करा. धार्मिक मान्यतेनुसार माघ महिना अत्यंत शुभ आणि पवित्र मानला गेला आहे. माघ पौर्णिमा हा त्यातील एक महत्त्वाचा सण. या दिवशी गंगा स्नानाला आणि विष्णुदेवीचे विष्णुदेवाच्या पूजेचे महत्त्व आहे. माघ स्नानाला शास्त्रात महत्त्व आहे. महिनाभर नदी स्नान करावे असा नियम आहे. मात्र धकाधकीच्या जीवनात आणि आत्ताच्या काळात सगळेच नियम पाळणे शक्य नसेल तर काही तिथी वार पाळून आपण नियमांची अंशतः अंमलबजावणी करू शकतो. ही पौर्णिमा फार महत्त्वाची आहे. माघ पौर्णिमेला अतिशय प्रभावी मंत्राचा जप केल्याने, दान केल्याने तसेच काही उपाय केल्याने सर्वोत्तम लाभ मिळू शकतो. माघ महिन्याची पौर्णिमा मंगळवारी अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजून पंचावन्न मिनिटांनी सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी बुधवारी बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला सायंकाळी सात वाजून बावन्न बावीस मिनिटांनी संपेल. भारतीय पंचांग पद्धतीनुसार सूर्योदयाची तिथी मांडण्याची प्राचीन परंपरा असल्यामुळे बुधवारी बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी माघ पौर्णिमा साजरी करावी असे सांगितले जाते. पौर्णिमेला ज्यांना शक्य नसेल त्यांनी नदीवर आणि ज्यांना शक्य नाही त्यांनी घरीच सकाळी लवकर उठून स्नान करावे, सुचिरभूत व्हावे, लक्ष्मीची पूजा करावी, लक्ष्मी स्तोत्र म्हणावे, नामस्मरण करावे, यथाशक्ती गरजूंना दान धर्म करावा. या तिथीवर केलेले दान धर्माचे पुण्य बत्तीस पट अधिक मिळते असे शास्त्रात म्हटले आहे. म्हणून या पौर्णिमेला बत्तीसी पौर्णिमा असेही म्हणतात. काय केल्यामुळे आपण पदरात भरघोस पुण्य पाडून घेऊ शकतो? पौर्णिमेच्या दिवशी जशी लक्ष्मीची पूजा केली जाते तशी चंद्राची पूजा केली जाते. चंद्रोदय झाल्यावर त्याला तुपाचे निरंजन दाखवून फुलं व्हावे आणि वाटीत दूध, साखर किंवा शक्य असल्यास तांदूळाच्या खिरीचा नैवेद्य दाखवावा.
तो प्रसाद सर्वांनी ग्रहण करावा. चंद्राची शीतल छाया तुमच्या आयुष्यात पडून तुमचेही जीवन चंद्रासारखे सौम्य, शीतल आणि प्रकाशमान बनेल असे म्हटले जाते. लक्ष्मी पूजा करतेवेळी कवड्याची माळ देवीच्या पूजेत ठेवावी. पूजा झाल्यावर दुसऱ्या दिवशी ती माळ लाल वस्त्रात गुंडाळून आपल्या तिजोरीत ठेवावी. लक्ष्मीच्या कृपेने घरात धन, धान्य, संपत्ती यात बरकत होत राहील अशीही मान्यता आहे. तसेच चंद्र हा शीतलतेचा आणि वैवाहिक सौख्याचा कारक आहे. त्यामुळे वैवाहिक जीवन सुखाचे जावे असे वाटत असेल तर पती पत्नीने मिळून माघी पौर्णिमेच्या रात्री चंद्रदर्शन घ्यावे आणि गाईच्या दुधाचे चंद्राला अर्घ्य द्यावे. असे करण्यामुळे दाम्पत्य जीवन सुखाचे जाते असे सांगितले जाते. माघी पौर्णिमेला आवर्जून उपाय कोणते करायचे ते आता आपण पाहू. माघ पौर्णिमेच्या दिवशी लक्ष्मी, विष्णू आणि चंद्राची पूजा केली जाते. फुले वाहून देवघर सुशोभित करत केल्या जाते. गंध अक्षता वाहून स्तोत्रपठण केले जाते. या उपचारानंतर महा महत्त्वाचा असतो तो म्हणजे दान धर्म. आपण देवाकडे नुसते मागून उपयोग नाही, यथाशक्ती दुसऱ्याला दान क देण्याचीही आपली तयारी असली पाहिजे. अशा वेळी कोणत्या देवी गोष्टीचे दान करावे हे आपण जाणून घेऊया. पौर्णिमेच्या दिवशी सकाळी स्नान करून सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करून सात धान्य दान केल्यास रवी दोष कमी होतो. साखर आणि तांदूळ याचे दान चंद्रदोषासाठी चांगले असते. मंगल दोष निवारण्यासाठी हरभरा डाळ आणि गूळ दान केले जाते. बुध ग्रहाच्या दोषमुक्तीसाठी केळी, करवंद आणि नारळ नारळाच्या तेलाचे दान शुभ ठरते. गुरुग्रहाच्या अनुकूलतेसाठी गूळ, तूप किंवा पुस्तके गरजू मुलांना दान करावे. शुक्रासाठी लोणी, पांढरे तीळ किंवा तीळवडीचे दान करता येईल. शनिदेवासाठी काळे तीळ, तिळाचे तेल, लोखंडाचे भांडे आणि काळे वस्त्र दान करावे. राहूसाठी बूट, चप्पल, अन्न, वस्त्र गरजूंना दान कराव्या. केतूला प्रसन्न करण्यासाठी टोपी, घोंगडी दान करावे. दिव्यांगांना मदत करावी हे शुभ मानले जाते. हे सगळे उपाय तुम्ही देखील सहज करू शकता. स्वच्छ मन, शुद्ध आचरण ठेवा, जेणेकरून तुमची ग्रहस्थिती बदलेल, मनस्थिती बदलेल आणि पर्यायी परिस्थिती बदलू शकेल असे सांगितले जाते. कोणत्या प्रभावी मंत्राचा जप अतिशय शुभ ठरू शकतो? माघ पौर्णिमेच्या दिवशी देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णूची पूजा केल्याने साधकांचे सर्व दुःख आणि क्लेश दूर होतात आणि जीवनात सुख समृद्धी येते. त्या दिवशी संकटापासून मुक्त होण्यासाठी लक्ष्मीनारायणाच्या अनेक खास मंत्रांचा जप करणे लाभदायक ठरतो.
असे म्हटले जाते की यामुळे साधकावर देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णूची कृपा राहते. माघ पौर्णिमेच्या दिवशी देवी लक्ष्मी आणि विष्णूला प्रसन्न करणाऱ्या मंत्राचा जाप करावा. विष्णूचा मंत्र ओम नमो भगवते वासुदेवाय ह्या मंत्राचा श्री विष्णू देवांना प्रसन्न करण्यासाठी ह्या मंत्राचा जाप करावा. तसेच श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेवा ह्या मंत्राचा सुद्धा आपण जाप करू शकतो. लक्ष्मी देवीचे देवीला प्रसन्न करण्यासाठी कोणत्या मंत्राचा जाप करावा? ओम लक्ष्मी नारायण नमा, ओम लक्ष्मी नारायण नमा ह्या मंत्राचा जाप करावा. चंद्रदेवाचा मंत्र. चंद्रदेवाला प्रसन्न करण्यासाठी कोणत्या मंत्राचा जाप करावा? ओम श्रीम श्रीम चंद्रमसे नमा ह्या मंत्राचा चंद्रदेवाला प्रसन्न करण्यासाठी जाप करावा. ह्यानंतर आपण पाहूया ह्या माघ पौर्णिमेची व्रतकथा. स्कंद पुराणातील रेवाखंडात माघ पौर्णिमेचे महत्त्व सांगणारी एक कथा आढळते. नर्मदा नदीच्या किनाऱ्यावर वसलेल्या एका गावात शुभव्रत ना नामक ब्राह्मण निवास करत होता. त्यांना वेदाचे उत्तम ज्ञान होते, मात्र पूजाविधी करण्यात त्याचे मन रमेना. पैसा कमावण्यात ते नेहमी व्यस्त असत. मात्र वृद्धावस्थेत पूजाविधी कर्म केले पाहिजे असे त्याला वाटू लागले. आयुष्यात काहीतरी पुण्य मिळावे यासाठी ते नियमितपणे पूजाविधी करू लागले. मागे निमग्न सशील सुचिते विमुक्त पापा त्रिविद्य प्रचित्ते या श्लोकाचा त्याने जाप सुरू केला. सलग नऊ दिवस या श्लोकाचा जाप करून नर्मदा नदी स्नान केले. यानंतर दहाव्या दिवशी त्याने आपल्या देहाचा त्याग केला. पैसे कमावण्याच्या नादात अनेक लोकांच्या भावना त्यांनी दुखावल्या होत्या. त्यांच्या वागणुकीचा त्रास अनेकांना झाला. मात्र माघ महिन्याच्या नऊ दिवस नर्मदा नदी स्नान केल्यामुळे त्याला पापातून मुक्ती मिळाली अशी कथा आहे. दरम्यान माघ पौर्णिमेसंबंधी रामायणातही एक कथा आढळून येते. राणी कैकेयी यांनी श्रीरामांना वनवासात पाठवण्याच्या कळताच पुत्र भरत मातेकडे आला आणि तिच्यावर क्रोधित झाला. या रागाच्या भरात भरताने कैकेयीला तुझी सर्व पुण्यकर्म नष्ट होतील, माघ पौर्णिमेच्या स्नानाचाही लाभ मिळणार नाही असा श्राप दिला, अशी ही कथा सांगितली जाते. तर हा व्हिडिओ कसा वाटला त्यासाठी व्हिडिओमध्ये कमेंट करून नक्की कळवा. तसेच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मैत्रिणींनो.